सगळ्या योजनांच्या माध्यमातून सामान्य माणसाच्या झोळीमध्ये विकास देण्यासाठी आम्ही तडफडत आहोत. आणि म्हणून आज तुमच्या आशीर्वादाने आम्ही इथे आहोत हे आम्ही विसरलो नाही, हे तुमच्या नक्कीच लक्षात आलेलं आहे. सत्ता आली आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे पाठ फिरवली, पुन्हा निवडणूक आली म्हणून तुमच्याकडे बघितलं नाही. आम्ही गेले चार वर्ष झाले तुमच्या विकासाच्या योजना, आरक्षण हे संविधानिक झालंच पाहिजे, पण आरक्षण मिळेपर्यंत विकासाच्या योजना केल्या पाहिजे. आणि म्हणून धनगर समाजाच्या महामंडळाच्या माध्यमातून विकास करण्यासाठी त्यांना भरघोस निधी दिला पाहिजे अशी मागणी मी मुख्यमंत्र्यांना देणार आहे. म्हणजे माझा धनगर समाजाचा युवक स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो आणि व्यवसाय करू शकतो. या भागामध्ये धनगर समाजाच्या या माध्यमातून विकास करण्यासाठी आता आमच्या महादेव जानकरांनी अत्यंत चांगली योजना ही सुरू केलेली आहे. पन्नास कोटी रुपये खर्च करून धनगर समाजाच्या सामान्य माणसाच्या हिताची योजना निर्माण केलेली आहे. आज अहिल्यादेवींना समोर ठेवून, त्यांचा आदर्श समोर ठेवून काम करत असताना तुमच्या पाय मायेची ऊब, तुमची मला घोंगडी आणि तुमची काठी मी जन्मात कधी खाली ठेवणार नाही. मी चौंडीला जाते, जेव्हा पुण्यश्लोक अहिल्या देवीच्या जन्मभूमीची माती डोक्याला लावते, अचानक माझ्या मनामध्ये आणि माझ्या शरीरामध्ये प्रचंड शक्ती निर्माण होते. चौंडीलाही मी जाते, पोहरा देवीला पण मी जाते. आता पोहरा देवीला आम्ही पंचवीस कोटी रुपयाचा निधी देऊन पोहरा गडाचा विकास करण्याचा निर्णय घेतला. एकीकडे जय मल्हार, एकीकडे जय सेवालाल, जय भगवान, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत देत माणसाच्या भावनांचा आदर करत करत प्रत्येक ठिकाणी काम करत असताना आज आपल्या सामान्य माणसाच्या भक्तीस्थळापासून त्याच्या शक्तीस्थळापर्यंतचा विकास करण्याचं काम. आज खंडोबाचं मी दर्शन घेतलं, माळेगावच्या या यात्रेमध्ये आले, इथं तर घोड्याचा आणि गाढवांचा आणि सगळ्याच प्राण्यांचा बाजार भरतो म्हणे, तसं दिसलंच मला सगळीकडे बाजार. आणि आज आरक्षणाचा बाजार भरवण्याचा डाव या राष्ट्रवादीचा फेल गेलेला आहे. तिथं खुर्च्या रिकाम्या आहेत आणि इथं मैदान भरलेलं आहे, कारण लोकांचा तुमच्या थापांवर विश्वास राहिलेला नाही, लोकांचा तुमच्या खोटेपणावर विश्वास राहिला नाहीये. जलयुक्त शिवारसारखी योजना राबवली, पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या आदर्शातून राबवली. त्यावेळी अहिल्या देवींनी बांधलेले घाट, त्यावेळी बांधलेले विहिरी, त्यावेळी बांधलेले बंधारे अजून शाबूत आहेत. आणि राष्ट्रवादींनी तर कागदावरच बंधारे बांधले आणि कागदावरच विकास केला आणि स्वतःची घरं भरण्याचं काम केलं. आज का महाराष्ट्रात दुष्काळाची परिस्थिती आहे? सत्तर वर्ष या काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे सत्ता होती, का दुष्काळाची परिस्थिती आहे? का त्यांना सामान्य शेतकऱ्यापर्यंत पाणी नेता आलं नाही? का शेतकऱ्यांना दिलासा देता येत नाही? जलयुक्त शिवारसारखी योजना राबवली, पुण्यश्लोक अहिल्या देवींच्या आदर्शातून राबवली. त्यावेळी अहिल्या देवींनी बांधलेले घाट, त्यावेळी बांधलेले विहिरी, त्यावेळी बांधलेले बंधारे अजून शाबूत आहेत. आणि राष्ट्रवादींनी तर कागदावरच बंधारे बांधले आणि कागदावरच विकास केला आणि स्वतःची घरं भरण्याचं काम केलं. आज का महाराष्ट्रात दुष्काळाची परिस्थिती आहे? सत्तर वर्ष या काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे सत्ता होती, का दुष्काळाची परिस्थिती आहे. का त्यांना सामान्य शेतकऱ्यापर्यंत पाणी नेता आलं नाही? का शेतकऱ्यांना दिलासा देता येत नाही? समाजाने ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांनी धनगर समाजाचा विश्वासघात केला. कारण समाजाच्या शिडीवर पायऱ्या चढून गेलेले हे सगळे आमदार आणि खासदार हे सावलीत बसून राहिले आणि तुमचं घर मात्र उन्हामध्ये बांधण्याचं काम केलं. आणि म्हणून या धनगर समाजाच्या जर घर उन्हात असेल तर पंकजा मुंडे सुद्धा सावलीमध्ये बेचैन झाल्याशिवाय राहणार नाही. मुख्यमंत्री मला ही तुमच्या शक्तीचं प्रतीक आहे. जर कोणी वाकडा डोळा करून या आरक्षणामध्ये पाय घालायचा प्रयत्न केला तर ही काठी उभारायला तुमची बहीण मागे पुढे पाहणार नाही. आरक्षणाचा विषय सर्वांनी बोलला, आरक्षणाचे मोर्चे काढा, संघटन दाखवा, सगळेजण म्हणाले. अरे कुठून आरक्षणाचे मोर्चे काढणार? धनगर समाजाकडे काय संस्था चालक आहेत? धनगर समाजाकडे काय मोठे मोठे महात्मा महान लीडर आहेत? या आमच्या लीडरांनी यांच्याकडे पाठ फिरवल्यामुळे आज समाजाची व्यवस्था आज परिस्थिती झाली आहे. कुठून आरक्षणाचे मोर्चे काढणार? कुठून हे लोक येणार? रोज आपले कष्ट करून पोटाची खळगी बनवणारे हे लोक आहेत. आहे का कुणी घरी तुम्हाला डब्बा आणून देणार आहे? जर तुम्ही कामाला गेला नाही तर तुम्हाला दोन घास खायची परिस्थिती नाही. तेच अहवाल काय सांगतो की धनगरांची परिस्थिती काय हे सांगणं अत्यंत महत्वाचं आहे. मागासून मागास परिस्थिती आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी या जागेवरून त्या जागेवर भटकंती करण्याची त्यांच्यावर वेळ आली आहे. आणि म्हणून या धनगर समाजाला न्याय देण्याची गरज आहे. आणि हा न्याय राजकारणामध्ये मिळाला असेल, मोठ्या मोठ्या नेत्यांच्या.
त्यावेळेस त्यांचं प्राण चाललं होतं. त्यावेळेस पवार साहेब, सुप्रियाताई किंवा अजित दादा तुम्ही तिथं पेंडॉलला आला नाही, पर गोपीनाथ मुंडेनं सांगितल्यानंतर माझी बहीण पंकजाताई दहा किलोमीटर चालत आली आणि देवेंद्र फडणवीस हे राष्ट्रवादीच्या लोकांना समजत नाही का? ही माझी विनंती आहे तुम्हाला. महादेव जानकर चमचा म्हणून आला नाही, आरक्षण देण्यासाठीच आम्ही मजबूर तुम्हाला करणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे. अरे अगोदर का चर्चा केली नाही? टीव्हीवर बोलायला देखील माणूस तुमच्यासाठी कोण यायला तयार नव्हता. आम्ही तो संघर्षाने मिळवला. काही टेक्निकल बाबत अडचण आहेत. माणसाला वाटतंय महादेव जानकर मंत्री झाला, बोलायचा बंद झाला. ताई, तुझ्या घरी पन्नास वेळा मिटिंग झाल्या रात्रीच्या तीन तीन वाजूस्तर.
टेक्निकली कुठं अडचण येऊ नये, हा समाज भोळा बाबडा आहे, कायद्याच्या कचोटीत कुठं अडचण करू नये म्हणून आम्हाला वेळ लागला. अरे मी पंकजाताई आम्ही कॅबिनेटमध्ये कॅबिनेटमध्ये शिंदे साहेब पहिलेच ठराव दिला असता पण तो ठराव फेल झाला असता, हे राष्ट्रवादीला माहित नाही का? अरे तुमची नियत चांगली होती तर सत्तर वर्ष का दिलं नाही पवार साहेब? आपलं आणि सोनिया गांधीचं फार चांगलं होतं, आपलं आणि साऱ्या पंतप्रधान चांगलं होतं, तरी तुम्ही त्यांना का दिलं नाही? नाटक करताय, आम्हाला सांगताय देवेंद्र फडणवीस साडेचार वर्ष चुकवत ठेवला. आज मी एक इंजिनियर सुद्धा पंकज ताई एमबीए आहे. आम्ही शिकलेली पोरं कुणाच्या पाठीमागे फिरणारे दलाल नाही, हे राष्ट्रवादीला सांगू इच्छितो.
आपल्याला शब्द देते, या महाराष्ट्रामध्ये दोन हजार चौदा ला जे देशामध्ये आणि राज्यामध्ये परिवर्तन झालं त्या परिवर्तनाचे खरे पाईक तुम्ही आहात. तुम्ही आम्हाला सत्तेमध्ये बसवलेलं आहे, तुम्ही आम्हाला आमदार, खासदार, नामदार केलेला आहे आणि तुमच्यामुळे हे सत्ता परिवर्तन झालंय. तुम्ही आम्हाला दनादन मत टिकले, दनादन का दिले तुम्ही आम्हाला मत? आम्ही काय करणार याच्याबद्दल तुम्हाला विश्वास होता, कारण गोपीनाथ मुंडेंनी तुम्हाला शब्द दिला होता की धनगर समाजाचा प्रश्न मी मार्गी लावणार. आणि त्याचबरोबर सगळ्यात मोठा विश्वासघात ज्यांनी केला त्यांना घरी बसवण्याची शपथ तुम्ही खाल्ली आणि म्हणून तुम्ही त्यांना घरी पाठवण्याचं काम केलं. मगाशी गणेश हाकेंनी सांगितलं, धनगर समाजाचे बारा आमदार होते, आता अर्धेच झाले. कशामुळे अर्धे झाले? कारण या आमदारांनी नुसत्या चौकटी घासण्याचं काम केलं आणि मोठ्या मोठ्या नेत्यांसमोर जाऊन धनगर समाजाची सीडी बनवून स्वतःला पद मिळवली, पण समाजाकडे टुंकून बघितलं.